चोपडा तालुक्यात कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणावर होत असते. त्या प्रमाणात मोठा खर्च देखील लागवडीसाठी केला जातो. परंतु अवकाळी पाऊस, ढगाळ वातावरणाचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय आणि निर्यात बंदीमुळे कांद्याला भाव देखील मिळत नाहीये. कांदा उत्पादक शेतकऱ्याने लाख रुपये खर्च केला, परंतु उत्पन्न पाहिलं तर 50,000 ते देखील शेतात व्यापारी येऊन खरेदी केल्यानं मिळाले. अडावद मार्केटमध्ये लिलाव होत नसल्यानं व्यापारी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन कांदा खरेदी करतायत. जर मार्केटमध्ये कांद्याचे लिलाव झाले तर बोली लावण्यासाठी व्यापारी संख्या एकापेक्षा जास्त असल्यानं कांद्याला भाव मिळू शकतो. न विकला जाणारा कांदा देखील विकला जाऊ शकतो. तर अडावद मार्केटला कांदा लिलाव व्हावा असं देखील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. त्याचबरोबर कांद्याला भाव मिळत नसल्यानं यापुढे कांदा लागवड करायचा की नाही हा प्रश्न कांदा उत्पादक शेतकऱ्यांपुढे आहे. Bureau report, Star Maharashtra News, Jalgaon.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी star maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.